माझी आजची कविता आहे, मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, नका जाऊ शेजारच्या पोरीवर लाईन मारायला. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं तर नका जाऊ बाबा शेजारच्या पोरीवर लाईन मारायला. लग्न तर सोडाच, पण तिचा भाऊ येईल तुमचा फुकटचं कंबरडं मोडायला. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, करू नका लग्न. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, करू नका लग्न. लग्न केल्यावर अवघड होईल तुमचं हसणं. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, घेऊ नका कर्ज. हो, घेताना गोड वाटते. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, घेऊ नका कर्ज. कर्ज घेणं म्हणजे गुंडांना घरी येण्यासाठी दिलेला अर्ज. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, नका जाऊ बायको पुढं जुनं प्रेम आठवायला. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, नका जाऊ बायको पुढं प्रेम आठवायला, जुनं प्रेम. मी तर बाबा तुम्हाला आधीच सांगितलं होतं, बायको पुढं नका जाऊ जुनं प्रेम आठवायला. तिला तर नेहमी निमित्तच लागतं लाटणं घेऊन तुम्हाला बडवायला. मला तर बाबा ह्याची लय भीती वाटते, म्हणून तर मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. बसा आता. नमस्कार. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा. नमस्कार.